आपलं आरोग्य आपली जबाबदारीमध्ये या ठिकाणी विशेष शेतकरी आहेत. शेतीतले सर्व कामं करून देखील त्यांनी येतात, क्रीडा संकुलला व्यायाम करतात. व्यायाम केल्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये काय बदल झालेला आपण त्यांना विचारूया.
हा, मी शेती करतो, शेती व्यवसाय आहे माझा, पण मी रेग्युलर ग्राउंडला राहतो, त्याच्यामुळं माझ्या आरोग्यात थोडा फरक जाणवला आणि त्याच्यामुळं दो दिवसभर मला फ्रेश वाटतंय. आणि काही प्रॉब्लेम माझे पाठदुखीचा हे असे थोडे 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 मायनर प्रॉब्लेम होते कमरेचा हाईट असल्यामुळे, ते मी व्यायाम करत असल्यामुळे माझा प्रॉब्लेम सगळे सॉल्व्ह झालेले आहेत. त्याच्यामुळं मला जरा फ्रेश वाटतं दिवसभर. आणि
सर, आपण शेती करताय, हे व्यायामचे फायदे, व्यायाम केल्यामुळे शेतीमध्ये जे काम करण्याचा उत्साह येतो का तुम्हाला?
हां, उत्साह येतो, दिवसभर थोडं फ्रेश वाटतं, काही प्रॉब्लेम येत नाहीत. आता वयाच्या मानानं थोडं प्रॉब्लेम येत राहतात, पण तसं काही जाणवत नाही.
बर
सकाळी आल्यामुळे फ्रेश वाटतं.
बर दररोज किती वेळ अभ्यास म्हणजे व्यायाम करता तुम्ही?
एक तास करतो सकाळी सर, वॉकिंग करतो सहा किलोमीटर दररोजचं.
दररोज एक तास, दररोज सहा किलोमीटर करता. बर, जे शेतकरी व्यायाम करत नाहीत अशा लोकांना सल्ला काय आहे तुमचा?
नाही, व्यायाम तर शरीर गरजेचंच आहे सर, पण ते सांगण्या वाचून स्वतः सेल्फ मेड पाहिजे सर. त्याला व्यायाम करायचं सांगण्या वाचून कोणीही करत नाही सर.
बर बर, बघू शकता की हे स्वतः शेतकरी आहेत. आपलं पूर्ण नाव सांगा सर.
श्रीराम बाबूराव गोपे, हरंगुळ,
बर, राहणार हरंगुळ. म्हणजे तुम्ही लातूरमध्ये असता का हरंगुळ असता?
लातूरमध्येच राहतो सर.
लातूरमध्ये असता, अपडाऊन करता.
अपडाऊन करतो मी दररोज.
किती एकर शेती आहे आपल्या सर?
चाळीस एकर आहे.
चाळीस एकर शेती. बघा, चाळीस एकर शेती असून देखील त्यांनी शेतीचे काम करत करत देखील स्वतःचं आरोग्य मेंटेन करतात. अशाच प्रकारचं आरोग्य मेंटेन भारतातले सर्व शेतकरी केलं पाहिजे. सर, आपलं खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय Bharat.
Thank you sir.